छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवर तीनशे पंच्याण्णववा जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी सहा वाजता शिवनेरी गडावरील शिवाई मातेला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते अभिषेक करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी पारंपरिक वाद्यांच्या वादनानं मिरवणूक काढण्यात आली. सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवनेरी गडावर आगमन झालं. आगमन होताच शिवजन्मस्थळावर शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांनी श्री शिवाजी महाराजांचा पाळणा या ठिकाणी सादर केला आणि लगेचच मराठा सेवा संघाच्या व्यासपीठावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जनतेला शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी उपस्थितांना जन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीचे देवालय आहे. पण मी आपल्याला जास्त काही बोलत नाही, फक्त बिबट सफारीचा एक मुद्दा घेतो आणि बाकी विषय संपवतो. बाकी मी आपल्या हातात निवेदन देऊन टाकतो. वेळ कमी आहे. साहेबांनी जी सूचना केली आहे, तिन्ही मान्यवर इथं उपस्थित आहेत. चौथे आशिषजी शेलार साहेब या ठिकाणी आहेत. मी सांगतो की साहेब, बिबट सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलट प्रोजेक्ट आहे. तो मंजूर झाला दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पामध्ये. तुम्ही तो देवेंद्रजी तुम्ही मांडला अर्थसंकल्पामध्ये, तो मंजुरी आली तर ऐंशी कोटी फंड देखील आला आणि C Z A central zoo authority याची मान्यता सुद्धा दिली. पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे. सुप्रीम कोर्टाची एक शेवटची मान्यता साहेब द्या आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये देणार साहेब, जास्त नाही, तेरा कामं आहेत. हा भीमाशंकर झाले एक रस्ता आहे जवळून, तेराच्या तेरा कामं द्यायचा शब्द साहेब, याच्यामुळे तर माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांमुळे. शिंदे साहेब, हे तुम्ही जे सगळे बसले तिकडे मान्यवर, शिवरायांची आन बान आणि शान सांभाळणारे हे सगळे मंडळी, मी निश्चितपणे खात्री घेतो की या शिवभूमीचा मॉडेल म्हणून महाराष्ट्रापुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताचं, हिंदुस्थानच्या अखेर दैवताचं, या हिंदुस्थानाच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजावाजा होईल एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, किल्ले शिवनेरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.